महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत आज ठाण्यातील घोडबंदर रोड येथील ठाणे महानगरपालिकेच्या आनंद नगर परिवहनसेवेचे डेपो येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस, ठाणे शहर जिल्हाच्या वतीने आनंद नगर डेपो, घोडबंदर रोड, ठाणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस कामगार चालक व मेकॅनिकल संघटना आनंद नगर आगार, ठाणेची स्थापना करण्यात आली. या नामफलकाचे अनावरण राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सन्मान नजीब मुल्ला यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष व महाराष्ट्र कामगार युनियन नेते श्री. नित्यानंद (विरु) वाघमारे यांच्या नेतृत्वात शेकडो कर्मचारी व नागरिकांचा आज नजीब मुल्ला नजीबजी मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य असा पक्षप्रवेशही करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादांच्या वाढदिवसाबद्दल केक कापून व कर्मचारी नागरिकांना यांना अन्नदान करून वाढदिवस साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी श्री. सलीम पटेल-कार्याध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, श्री. वीरेश श्री शेट्टी उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा युवक विधानसभा अध्यक्ष के पी आहद, विद्यार्थी अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड तसेच युनियनचे अध्यक्ष नितीन गायकवाड, उपाध्यक्ष मनोज वाघमारे, कार्याध्यक्ष दगडू महाजन, खजिनदार श्रीमंत ददाने, सेक्रेटरी गुरुदत्त यादव, सचिव बाबू सालुरी, उपसचिव राजेश चव्हाण, कोषाध्यक्ष कृणा कृणाल सोनवणे, सदस्य उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस अ, चालक व मेकॅनिकल कामगार कामगार व चाल मेकॅनिकल अ, संघटन म्हणजे टी एम टी डेपोमध्ये आनंदनगर येथील सर्व जे वर्कशॉपमध्ये काम करणारे आमचे मेकॅनिकल टीम आहे, यांची आज आम्ही एक संघटनेची आज अ, सन्मान पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व आपले राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज आपण अ, अनावरण केलेलं आहे. आजपासून आम्ही कटिबद्ध आहोत की यांचे प्रश्न, यांची जी समस्या असतील, यांचे जे अडीअडचणी असतील, त्याच्या बाबतीत आम्हाला एक लोकप्रतिनिधी म्हणून कामाचा जो अनुभव आहे, यांचे जे प्रश्न मांडायचे असतील, यांच्यावर होणारे अन्याय, यांचे जे अडीअडचणी असतील, त्याच्या बाबतीत त्यांचे सोडव प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत आम्ही कटिबद्ध आहोत. असा मी त्या सर्वांना विश्वास व्यक्त करतो. आधीपासून आम्ही बघितलेलं आहे की टी एम टी हे संघटन बाबतीत हे कॉन्ट्रॅक्ट वर्कर येण्याच्या आधीपासून टी एम टी कशी सुधारावी, टी एम टीचे कामगारांचे काय प्रश्न असतील, टी एम टीचे वर्कशॉपचे काय प्रश्न असतील, दोन हजार दहा असेल, अकरा असेल, तेव्हापासून आम्ही त्याच्या बाबतीत प्रश्न मांडत आलेलो आहोत. त्यांची थकबाकी असेल, त्यांच्या पगाराचे प्रश्न असतील, ठेकेदारमार्फत यांना होणारे पगारांची दिरंगाई असेल, ठेकेदारांबाबतीत होणारे त्यांची थकबाकी असेल, सुविधा असतील, या बाबतीत वारंवार आम्ही अ, महापालिका, संबंधित ठेकेदार यांच्या मार्फत त्यांच्या बाबतीत आम्ही प्रश्न मांडत आलो. आज त्यांची एक संघटनेची स्थापना केली. संघटन गोरगरीब कामगारांसाठी गरजेची असते. संघटन झाल्यावर एकत्रितरित्या आपण आपले प्रश्न मांडू शकतो, न्याय हक्कासाठी भांडू शकतो आणि आपण आपल्या एका संघटनेमार्फत आपण आपले निवेदन देणं, चांगला त्यांना ॲटमॉस्फिअर इथे म्हणजे चांगल्या बाबतीत तिथे त्यांना काम करणार होणारी अडीअडचणी दूर करू शकतो. एकत्रित राहिल्यावर एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून आपली ताकद वाढते, हे संघटनांनी वेळोवेळी सिद्ध करून दिलेलं आहे. म्हणून ते एकत्र एकत्र राहून आपण एकमेकांसाठी आपण काम पण चांगला करू, लोकांना सुविधा पण चांगली देऊ. चालक लोक प्रवाशांना ठाणेकरांना घेऊन जात असताना सेफली त्यांना आपण सुरक्षितरित्या त्यांना घेऊन जाऊ शकतो. त्यांच्या बाबतीत त्यांचे आरोग्याच्या दृष्टिकोन असेल, वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवणार आहोत. आणि येत्या काही दिवसात यांचा मी एक कार्यक्रम घेणार आहे, त्याच्यात त्यांचे जे प्रश्न आहेत आम्हाला समजून घ्यायचे, त्यांची अडीअडचणी आमची समजून घ्यायची आहेत, त्यांचे पगाराचे काय प्रश्न असेल, वाढीच्या बाबतीत प्रश्न असेल, सुट्ट्यांच्या बाबतीत असेल, जे कॉन्ट्रॅक्टर लागू नाही आहेत, पण वास्तविकता पाहता मनुष्य आहेत ते आणि मनुष्याला प्रत्येक वेळी नीतीप्रमाणे आपल्याला एक दिवस सुट्टी पाहिजे, थोडासा आपल्याला आरामची गरज असते. पण आज त्यांनी आराम करायला घेतला तर त्यांना त्या दिवशीचा पगार भेटत नाही. अशा परिस्थितीत ज्यांच्या त्यांना मानसिक ताण असेल तर कुठल्या पद्धतीने तो चालक आपली चांगली गाडी चालवू शकतो, तो कुठल्या पद्धतीने गाडी चांगली रिपेअर करू शकतो, हे सर्व प्रश्न त्यांच्याशी भेट घालून आम्ही नक्की प्रशासन पुढे मांडणार, हे मी त्यांना वचन देतो. परत सर्वांच्या वतीने अजितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आज या ठिकाणी या डेपोमधील जवळजवळ दोनशे कामगार आहेत, जे आता अर्धे ड्युटीवर असतील, अर्धे आले तिथे, बरोबर आहे. या सर्वांनी मिळून यांच्या बऱ्याच समस्या होत्या, त्या यांनी मांडल्या. त्या समस्या सन्माननीय नजीब मुल्ला साहेब आणि आनंद परांजपे साहेब यांच्या यांच्या माध्यमातून सोडवण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यामुळे आजच्या या अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या शुभदिनी आम्ही हा कार्यक्रम ठेवलाय आणि आज जवळजवळ मेकॅनिक आणि चालक असे मिळून दोन तीनशे लोकांचा आमच्या पक्षामध्ये या ठिकाणी यांनी आज प्रवेश करून आज आमचं राष्ट्रवादी कामगार चालक संघटना आणि मेकॅनिकल संघटनेची स्थापना या ठिकाणी सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला साहेब यांच्या नेतृत्वात केली
नामफलकाचं पण अनावरण केलं.
आणि नामफलकाचं सुद्धा अनावरण या ठिकाणी केलं.